मुलांना जेवताना नाक मुरडायची सवय असते. कधी भाजी आवडत नाही तर कधी डाळ भात आवडत नाही, पण एक गोष्ट मात्र सगळ्यांना आवडते, ती म्हणजे ताटातलं रंगीबेरंगी जेवण आणि छान चवदार अशी चव. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत paneer rice. नमस्कार, मी वैष्णवी, स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे गुरुवार आणि प्रत्येक गुरुवारी आपण खास मुलांसाठी एक हेल्दी रेसिपी बनवत असतो. आज आपण बनवणार आहोत paneer rice. Paneer rice हा फक्त टिफिनमध्येच नाही तर रात्रीच्या जेवणात देखील खूप उपयुक्त पर्याय आहे. पनीरमुळे भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळतं, भाज्यांमुळे फायबर मिळतं आणि भातामुळे ऊर्जा. आईचं मनही शांत होतं आणि मुलाचं पोटही भरतं. अशाच हेल्दी आणि टेस्टी रेसिपीज तुम्हाला प्रत्येक गुरुवारी पाहायच्या असतील तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. paneer rice बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आधी आपण. हे पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये अजून पाणी टाकायचं आहे आणि हे तांदूळ असेच थोडा वेळ भिजत ठेवायचे आहे. पनीर पुलाव बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूयात. एक वाटी टोमॅटो, उभा चिरलेला कांदा अशा पद्धतीने, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि वाटाणा, तसेच पनीर. चला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडीशी मिरची पावडर. आता यामध्ये हे पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने छान हे फ्राय करायचं आहे. तुम्ही याचे छोटे छोटे तुकडे करून पण फ्राय करू शकता. आता आपण हे पनीर काढून घेऊयात आणि याचे आपल्याला हवे तसे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. आता ही कढई काढून घ्यायची आहे आणि पुलाव बनवायला सुरुवात करायची आहे. पुलाव बनवण्यासाठी आपण इथं पातेल्याचा वापर केला आहे. तुम्ही कुकरमध्ये देखील बनवू शकता. या पातेल्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे, जिरे घालायची आहे, कांदा, आणि हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे आणि आलं लसूण पेस्ट, टोमॅटो जे आपण बारीक चिरून घेतलेलं होतं हे सगळं छान मिक्स करायचं आहे आणि परतून घ्यायचंय. हे छान परतलेलं आहे. आता यामध्ये वाटाणा घालायचा आहे आणि मिक्स करायचं. आता आपण सर्व प्रकारचे मसाले घालून घेणार आहोत. एक चमचा गरम मसाला, हळद, मिरची पावडर, थोडीशी धनेपूड. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. आता पाणी घालायचं आहे आणि हे सर्व छान उकळी येऊ द्यायचं आहे. हे छान उकळलेलं आहे. आता यामध्ये पनीर टाकायचं आहे आणि हे तांदूळ टाकून घ्यायचे आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे. चला तर मग बघूया आपला भात छान शिजलाय का. खूप छान आपला भात छान शिजलेला आहे. अशी आपल्याकडून एक मिस्टेक झाली की आपण यामध्ये मीठ टाकायचं विसरलो होतो. ठीक आहे, तर तुम्ही मीठ टाका. मी आता टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपला भात छान तयार झालेला आहे. आता आपण हे बंद करूया आणि आध्याला छान सर्व करूयात. हा राईस आद्याला आवडतो का हे पण आपण पाहूयात. तिला पनीर खूप आवडतं, त्यामुळे ती पनीर तर खाणारच, पण भाताची टेस्ट तिला आवडती का हे देखील पाहू.
ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमच्या पिल्लांना ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपली एक व्हॉट्सॲप कम्युनिटी आहे जिथे मी दररोज एक हेल्दी रेसिपी पोस्ट करत असते. तुम्हाला देखील त्या कम्युनिटीमध्ये जॉईन व्हायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या गुरुवारी अजून एका हेल्दी रेसिपीसोबत.